Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दोन बटाट्यांपासून अतिशय वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल, पाहिली नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल. खायला खूप जास्त अप्रतिम लागते. अगदी पाहुण्यांनासुद्धा ही रेसिपी खूप जास्त आवडणार आहे किंवा मग घरातल्यांसाठी करत असाल तर ते सुद्धा अगदी खूप जास्त खुश होणार आहेत ही रेसिपी खाऊन, कारण की अगदी भन्नाट असा पदार्थ तयार होतो. कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये हा अगदी छान असा पदार्थ तयार होणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतले आहेत. बटाटे आता थोडेसे लहान होते त्यामुळे इथे मी दोन घेतले आहेत. पण जर तुमच्याकडे जो बटाटा असेल तो मोठा असेल तर तुम्ही एक घेतलात तो सुद्धा पुरेसा आहे. बटाट्याची साल काढून इथे आपण बटाटा छान असा किसून घेतलेला आहे. बटाटा किसताना प्लेटमध्ये न किसता अशा पद्धतीने पाण्यामध्ये किसा, म्हणजे जो बटाटा आहे तो स्वच्छ धुतलासुद्धा जातो आणि छान कोरडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा बटाटा छान असा पिळून घ्या. अगदी घट्ट पिळायचं आहे, बटाट्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी वगैरे ठेवायचं नाही. व्हिडिओ थोडासा डिटेलमध्ये सांगते त्यामुळे थोडाफार मोठा होऊ शकतो, पण ही रेसिपी करायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होते. तर बघा, बटाटा इथे मी किसून घेतलेला आहे आणि तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे थोडीशी कोथिंबीर चिरून घेऊया आपण. हा पदार्थ तुम्ही ना मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता. नेहमीची भाजी चपाती खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, पण अगदी असा झटपट बनणारा पदार्थ जर केला ना तर मुलेसुद्धा खुश आणि आपल्यालासुद्धा अगदी झटपट बनवता येतो. तर बघा, कोथिंबीर आपल्याला इथे अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर असेल तर नक्कीच घाला, कारण की या रेसिपीला कोथिंबीरने अजून जास्त चव येणार आहे. तर इथे पाहू शकता, छान कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला बारीक रवा लागणार आहे. आता जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तरीसुद्धा चालेल किंवा मग बारीक रवा असेल तो सुद्धा चालणार आहे. तर इथे बघा, दोन लहान बटाट्यांसाठी मी अर्धी वाटी रवा वापरलेला आहे. जर तुम्ही एकच मोठा बटाटा घेतला असेल ना तरीसुद्धा अर्धी वाटी रवा पुरेसा आहे. आता हा पदार्थ मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इथे मी साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर मग साहित्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ थोडेसे काळे आणि पांढरे आहेत, कारण की हे तीळ गावाकडचे आहेत त्यामुळे असे दिसत आहे. तुमच्या घरात जे कोणते तीळ पांढरे अवेलेबल असतील ते तुम्ही घाला, पण पांढरे तीळ नक्कीच घाला, कारण की आता वातावरणसुद्धा थंडीचं आहे, त्यामुळे थंडीच्या वातावरणात अशा पद्धतीने पांढरे तीळ सगळ्यांनीच खाल्ले पाहिजे.
आता बघा, गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि भरपूर असे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की बटाट्याची भाजी किंवा मग मेंदूवडे वगैरे करते की काय, किंवा कशाच्या वड्या वगैरे करतोय की काय आपण, किंवा मग थालीपीठ, उपमा, डोसे असं काहीही आपण इथे करत नाही. अगदी रेसिपी वेगळी आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच कराल. आता बघा, मी दोन हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या होत्या. तुम्ही वाटूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग कट करूनसुद्धा घालू शकता, पण कट करण्यापेक्षा अशा पद्धतीने ठेचून घाला, म्हणजे जर लहान मुलं खाणार असतील ना तर त्यांच्या दाताखाली मिरची वगैरे येणार नाही. आता जो बटाटा आपण किसून घेतला होता ना तो यामध्ये घालून घेऊया आणि बटाट्यासोबतच लगेच आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवा, नाहीतर मग जो बटाटा आहे तो खाली करपू शकतो. त्यामुळे स्लो गॅसवरतीच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, बटाटे छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती मी एक ते दोन मिनटासाठी फक्त झाकण ठेवून घेतलं आहे. आता मध्ये आधी मी एकदा चेकसुद्धा केलं होतं आणि हलवूनसुद्धा घेतलेलं. तुम्हीसुद्धा हलवून घ्या, नाही तर मग खाली बटाटा आहे ना तो करपू शकतो. आणि जर नॉनस्टिकची कढई वापरत असाल तर मग मध्ये आधी नाही हलवलं तरीसुद्धा चालेल, कारण की शक्यतो जर्मलच्या कढईमध्ये बटाटा वगैरे खाली चिटकू शकतो. तर बघा, बटाटा छान असा मिक्स करून झालेला आहे आणि शिजलेलासुद्धा आहे. बटाटा किसल्यामुळे अगदी झटपट किस शिजला जातो. तर बघा, इथे मी चेक करून पाहिलं होतं, बटाटा छान आपला शिजला आहे. आता यामध्ये अर्ध ग्लास इतपत पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही नक्कीच बघू शकता. आपण अर्धी वाटी रवा घेतला असेल ना तर एक वाटी इतपत पाणी घाला, म्हणजे जेवढा जेवढा तुम्ही रवा घेतला असेल त्याच्या दुप्पट तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता याला छान अशी खळखळून आपल्याला उकळी आणायची आहे. बघा, गॅस फास्ट केला आहे आणि याला छान उकळी आणलेली आहे. आता यामध्ये थोडा थोडा करून आपल्याला रवा सोडून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा उपमा वगैरे नक्कीच करत नाही. रेसिपी खूप वेगळी आहे. उपमा नाही, मेंदूवडे नाही किंवा मग कशाचे वडे वगैरे नाही, अगदी रेसिपी वेगळी आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा.
तर पाहू शकता मी रवा का कशा पद्धतीने घालत आहे यामध्ये. अगदी एकदमसुद्धा ओतायचं नाही, थोडा थोडा करून यामध्ये रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि छान असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हा पदार्थ असा आहे ना की अगदी झटपट बनणारासुद्धा आहे आणि सगळ्यांनाच आवडणारासुद्धा आहे. नेहमीचा पोहे उपमा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, मग असं काहीतरी कधीतरी नवीन खायला मिळालं ना तर सगळ्यांना छान वाटणार आहे. तर बघा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि अगदी परफेक्ट असं आपलं पाणी आपलं यामध्ये बसलेलं आहे. जर तुम्हाला थोडंफार जर पातळ वाटत असेल किंवा मग पाण्याचं प्रमाण थोडं जास्त वाटत असेल तर तुम्ही दोन तीन चमचे रवा अजून ॲड केला तरी चालेल. आता जे चमच्याला लागलेलं आहे ना ते आपण काढून घेऊया. जर तुम्ही ही रेसिपी नॉनस्टिकच्या कढईमध्ये करत असाल ना तर हे जे बॅटर आहे ना ते अजिबातच खाली चिकटणार नाही, पण इथे मी जर्मलची कढई वापरल्यामुळे थोडंफार खाली चिटकू शकतं. तर बघा झाकण ठेवून मी एक ते दोन मिनटासाठी फक्त हे शिजवून घेतलं आहे. रवा आहे त्यामुळे जास्तसुद्धा शिजवायचं नाही आपल्याला रवा, कारण की अगदी पटकन शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही. आणि बटाटा तर आपण सुरुवातीला शिजून घेतला आहे. आता इथे मी रवा भाजून वगैरे घेतलेला नाही, पण जर तुम्हाला भाजून रवा घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर बघा बॅटर अगदी परफेक्ट झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करून टाकूया. आता हे जे आहे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता प्लेटला अगदी थोडं पण मी तेल लावलेलं नाही, कारण की आपल्याला याच्या वड्या वगैरे पाडायच्या नाही, त्यामुळे प्लेटला तेल लावण्याची काहीच गरज पडणार नाही. तर बघा सगळं बॅटर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरून घ्यायचं आहे, कारण की बॅटर जे आहे ना ते खूप जास्त गरम आहे आणि लगेच याला हात वगैरे लावायचं नाही, थोडंसं कोमट होऊन द्यायचं आहे आणि मग नंतर तुम्ही याला हाताने मिक्स करू शकता. बघा आता इथे मी हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे, जास्तसुद्धा तेल लावायचं नाही, अगदी थेंबर इतपत हाताला तेल लावून घ्या आणि व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा अगदी या पद्धतीने आकार देऊन घ्या, अगदी सहज आकार देऊन होतो बघा, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. अशाच पद्धतीने आता मी सगळ्याला आकार देऊन घेणार आहे. आता जर तुम्हाला याचे गोल गोल शेप करायचे असेल, म्हणजेच गुलाबजामसारख्या गोल गोल आकार करायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, कारण की ते सुद्धा दिसायला अगदी छान दिसतात. पण अशा पद्धतीने जरी केले ना तरी दिसायला छान दिसतात. बघा ही रेसिपी खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. जर यामध्ये तुम्ही पालक वगैरे घातली ना चिरून, किंवा मग गाजर किसून घातलं, शिमला मिरची वगैरे बारीक किसून घातली ना तर अजून जास्त ही रेसिपी पौष्टिक होणार आहे. लहान मुलं भाज्या वगैरे खात नाही किंवा मग भाज्या खायला नखरे करतात, तर या टायमाला तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ करून त्यांना त्यामध्ये व्हेजिटेबल वगैरे घालू शकता आणि त्यांना नक्कीच खायला देऊ शकता.
तर बघा सगळे आता मी करून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता इथे बघा सगळे शेप मी करून दिलेले घेतलेले आहेत. अगदी सिलेंडरचे शेप असतो ना त्या पद्धतीने आपण ह्याला आकार देऊन घेतलेला आहे. अगदी एकसारखे असे करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला तळायचे आहेत किंवा मग काय करायचे ना हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते आणि हे तोडूनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, याचा आवाजसुद्धा ऐकून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. कशा पद्धतीने हे फ्राय करायचे आहेत हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे, कारण की आपण जे फ्राय वगैरे करतो ना त्याचीसुद्धा प्रोसेस खूप जास्त महत्त्वाची असते. जर तुम्ही मीडियम गॅसवरती स्लो गॅसवरती जर हे तळले ना तर खूप जास्त तेल पितील आणि अगदी मऊसूत नरम पडतील, कारण की आपल्याला हे अगदी फास्ट गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. गॅस कुठेही स्लो करू नका, सुरुवातीपासूनच फास्ट गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघा आता एक एक करून मी इथे सोडणार आहे. कस कढई जी आहे थोडीशी पसरटी आहे त्यामुळे मी थोडेफार जास्त सोडते. तुमची कढई जर लहान असेल, खोलगटी असेल तर तुम्ही एक संगती इतके सोडले नाही ना तरीसुद्धा चालणार आहे. अजिबातच एकमेकांना चिटकत वगैरे नाही आहे, अगदी सहज निघले जातात किंवा मग खालीसुद्धा चिटकत नाही. फक्त टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेच हलवायचं नाही, एक मिनिटभर तरी थांबायचं आहे. आणि मग नंतर ना अशा पद्धतीने चमच्याने त्याची एक साईड पलटी करून घ्यायची आहे. तर बघा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने छान असं पलटी करून घ्या. अगदी हलक्या हाताने पलटी करायचं आहे. अगदी कुरकुरीत आणि आतनं अगदी मऊसूत असे जाळीदार असे हे क्रिस्पी स्नॅक्स तयार होतात. मुलांना नक्कीच आवडणार आहेत ही रेसिपी जर तुम्ही खायला दिली तर. किंवा मग रविवारच्या वेळेससुद्धा तुम्ही नाश्त्याला हा पदार्थ बनवू शकता. किंवा मग पाहुणे रावळे आले त्यांना तोंडी लावण्यासाठी काही जर तुम्हाला बनवायचं असेल, नेहमीची भजी आपण तर करतोच, पण जर अशा पद्धतीने वेगळं काहीतरी केलं ना तर सगळ्यांनाच आवडेल. तर बघा छान असे मी क्रिस्पी रंगावरती हे तळून घेणार आहे. दिसायलासुद्धा तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसत आहे आणि खायला तर नक्कीच अप्रतिम लागणार आहे. आणि मी कंटिन्यू इथे मी फास्ट गॅसवरतीच हे तळून घेतलेले आहेत. गॅस कुठेही स्लो वगैरे केलेला नाही. तुम्ही जर गॅस स्लो केला तर मग हे जे कटलेट आहेत ना ते अगदी तेल पिऊन घेतील आणि नरमसुद्धा पडतील. तर इथे बघा छान असा गोल्डन कलर आलेला आहे. असाच गोल्डन रंग आला ना की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. आता हे तेलामधून मी छान अशी निथळून काढून घेते. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही, कमीत कमी तेलकट हे पदार्थ होतात. तर आता बघा तेलातून सगळे काढून घेऊया आपण आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा तळून घ्यायचे आहेत.
छान निथळून काढायचे आहेत. तुम्ही टिश्यू पेपरवरसुद्धा काढू शकता, म्हणजे जे थोडंफार तेल वगैरे उरलेलं असतं ना तर ते टिश्यू पेपरला लागलं जातं आणि जो पदार्थ आहे आपला तो अजिबातच तेलकट होत नाही. तर बघा किती छान असा रंग आलेला आहे आणि दिसायलासुद्धा अगदी अप्रतिम दिसत आहे. आता हे कशासोबत खायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा हे तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा सोबत खाऊ शकता किंवा मग नुसते खाल्ले ना तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही याचा आवाज तर नक्कीच ऐकू शकता, किती जास्त कुरकुरीत क्रिस्पी असे झालेले आहेत आणि आतमध्ये अगदी जाळीदार मऊसूत असे झालेले आहेत. खायला खूप जास्त अप्रतिम लागतात आणि बनवायलासुद्धा अगदी सोपे आहेत, कमीत कमी वेळेमध्ये तयार होतात. किंवा मग नुसते चटणीसोबत तुम्ही खाल्ले ना तरीसुद्धा छान लागतात. मेयोनीजसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग मुलांना तुम्ही डब्यालासुद्धा हे देऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.